सिडको विरोधात मनसेनं आंदोलन केले. घरांच्या किमती कमी करण्याची मागणी करण्यात आली आहे. मनसैनिकांनी वाशी ते शिंदेच्या घरांपर्यंत पायी दिंडी काढणार आहे. येत्या गुरुवारी ही पायी दिंडी काढण्यात येणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सिडको सोडत धारकांच्या मागणीकडे दुर्लक्ष करत असल्याचा मनसेचा आरोप आहे.
तो येत्या गुरुवारी जे आहे पायी दिंडीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मनसे प्रवक्ते गजानन काळे आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, काय सांगाल, नेमका हा निर्णय का?
गेली 3 महिने झाले की आम्ही सातत्याने पत्रकार परिषदा घेतोय, आंदोलनं करतोय, निवेदनं देतोय. अजूनही हे खातं ज्यांच्याकडे आहे ते सन्माननीय या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना भेटायला आमची मंडळी साताऱ्याला गेली. त्यांनी स्वतः लिहून दिलं, व्यक्तिशः पाहावे, लक्ष घालावं, फोन केलाय, ही प्रक्रिया स्थगित करावी. सिडको एमडी ऐकत नाही आहेत उपमुख्यमंत्र्यांचं, एका मंत्र्याचं ऐकत नाहीये, त्या खात्याचे मंत्री आता शिंदे साहेब. बरं, सातत्याने आम्ही वेळा मागतोय की चर्चेला वेळ द्या या संदर्भात. 2-2 वेळा आम्हाला वेळ देतात आणि अचानक एक दिवस अगोदर किंवा त्याच दिवशी एखाद्या वेळी आम्ही समजू शकतो त्या दिवशी काश्मीरची घटना घडली म्हणून, दुसऱ्यांदा वेळ रद्द, त्यापासून आत्तापर्यंत 10 दिवस झालेले आहेत, अजून वेळ मिळत नाहीये, चर्चा होत नाही, निर्णय होत नाही. बरं का आम्हाला वेळही नको, तुम्ही निर्णय घेऊन टाका या विषयाचा.
नक्कीच एकंदरच जर मागण्या मान्य नाही झाल्या, घरांच्या किमती कमी नाही झाल्या तर मनसे रस्ता रोको आणि चक्काजाम आंदोलन करण्यास देखील कमी पडणार नाही, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या प्रवक्ता गजानन काळे यांनी व्यक्त केलेल्या आहेत. कविता लोखंडे, Jai Maharashtra, नवी मुंबई.